केडीसीसी बँकेचे संचालक, दी कागल एज्युकेशन सोसायटीचे सेक्रेटरी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रताप उर्फ भैया माने यांचा वाढदिवस शाहूनगरमधील मुश्रीफ गटाचे प्रमुख कार्यकर्ते संतोष रजपूत आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं शाहूनगर आणि भागातील शाळेमध्ये खाऊ आणि शालेय साहित्य वाटप करून साजरा करण्यात आला. भैया माने यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत शाहूनगरमधील प्रमुख कार्यकर्ते संतोष रजपूत, कुशल कानडे, विनोद वाघेला, दिग्विजय डुबल, प्रकाश वाघमारे, प्रवीण सोनुले, विजय दाभाडे, रोहित सोनुले, राहुल सूर्यवंशी या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते आणि संतोष रजपूत, रजपूत प्रेमी यांनी भागातील रामलिंग विकास बालमंदिर, संत रोहिदास विद्यामंदिर, बालवाडी, अंगणवाडी आणि परिसरातील शाळांमध्ये खाऊ आणि शालेय उपयोगी साहित्याचं वाटप केलं. त्यांच्या या उपक्रमाचं भागात कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.